या प्रकारचे या एज ग्रुपचे मुलांसोबत बोलण्याची एक आणि त्यांच्याशी चर्चासत्र, आपल्या मनात भरपूर प्रकारे विचार असते, त्याचे प्रश्न आपल्याला पोलीस दलांबद्दल, प्रशासनाबद्दल असतील. इंटरॅक्ट करणे नेहमी अत्यंत चांगले असते. आज इंटरॅक्शनची वेळ नाही आहे, तरी पण आमचे जे म्हणणं आहे, आमचे जे आम्ही काय करत आहे लोकांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि लोकांची काय अपेक्षा आहे जाणून घेण्यासाठी आमचे इथे आज आम्ही उपस्थित आहे. खरं ज्या विषयावर आज आम्ही उपस्थित आहे, drug day, international drug day, जशा ऑलरेडी सांगण्यात आला, हे ड्रग्सचे पेक्षा वाईट आणखी काही एडिक्शन होऊ शकत नाही, ही आपल्याला सर्वांना कल्पना आहे, जाणीव आहे. याचे मला फक्त शॉर्टमध्ये एवढेच आपल्याकडून आग्रह राहील की कधीही या गोष्टीमध्ये पडू नका, या गोष्टीमध्ये लिप्त राहू नका, होऊ देऊ नका कोणत्याही परिस्थितीत. ही अत्यंत आरोग्यासाठी, मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, सामाजिक आरोग्य सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत हानिकारक आहे. अशा प्लेज घेताना फक्त मी नाही घेणार हे सांगून होणार नाही. आपल्याला ही पण आज प्लेज घ्यावा लागेल की आम्ही घेणार नाही, आम्ही त्याचे एडिक्शनवर पडणार नाही, परंतु आम्ही आमचे समाजाला, आमचे सोसायटीला, आमचे मित्रांना पण अशा प्रकारचे एडिक्शनवर येऊ देणार नाही. ही प्लेज आणखी महत्वाची आहे. ही करत असताना आपल्याला हे लक्षात ठेवावं लागेल की आम्ही पोलीस दलात कार्यरत असताना आमच्याकडे आठ हजार पोलीस अधिकारी कर्मचारी आहे. आम्हाला साठ सत्तर लाखची लोकसंख्याची शहराला, आमचे दलाला पोलिसिंग करण्याची आमच्यावर जबाबदारी आहे. आमच्याकडून लोकांची अपेक्षा आहे की आम्ही चोवीस तास तीनशे पैंसष्ट दिवस, दिवस असतील असतील रात्री असतील, दिवाळी, होली, ईद जे काही असतील, आम्ही आमचे कर्मचारी, आमचे अधिकारी ऑमनी प्रेझेंट राहायला पाहिजे आणि एक मिनिटात ते हजर व्हायला पाहिजे, अशी अपेक्षा जनताची, नागरिकांची पोलीस दलांकडून असते. आणि खरं ती अपेक्षा राहायला पण पाहिजे. आमची जबाबदारी आहे की आम्ही जिथे जे कोणी जे ज्या कोणालाही आमची गरज असतील, त्यांची काही आपत्तीमध्ये असतील, नक्कीच आम्हाला बोलवा, आम्ही लवकरात लवकर पोहोचण्याचे प्रयत्न करू. परंतु हे आपल्याला लक्षात ठेवणे आणखी गरजेचे आहे की नऊ हजार अधिकारी चोवीस तास तीनशे पैंसष्ट दिवस सर्व सर्व को, को, कोणा कोपऱ्यामध्ये पोहोचण्यासाठी हे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे. यासाठी आपण जरी युनिफॉर्म मध्ये नसतील, आपण सर्व नागरिक प्लेन क्लोथ्स मध्ये पोलीसमॅन आहे, पोलीस अधिकारी आहे, आपण आमचे आईज आणि इयर्स आहे.
आपल्याला हे प्रण घेणे गरजेचे आहे की आमचे बाजूला काही गैरकृत्य चालू असतील तर आमच्याकडे दोन पर्याय आहे. एक आहे की ते इग्नोर करा आणि पुढे चला. दुसरा आहे की आम्ही त्याच्यावर कारवाई करणार, आम्ही ते इलिगॅलिटी तिथे होऊ देणार नाही, त्यांना रूट पासून मुक्त करणार. अशी प्रकारची जर आपण भूमिका घेतली तरच समाज, तरच सोसायटी, तरच आपली नेबरहुड, तरच आपले मित्रमंडळी, आपण येताना जाताना ते पूर्ण मार्ग तरच स्वच्छ होऊ शकतील. मी पोलीस दलांकडून आपल्याला हे नक्कीच आश्वासन देऊ शकतो की आपल्याला जर मनात भीती असतील की आम्ही या अवैध कृत्याबद्दल आवाज उठवले तर आमच्यावर काही आपत्ती येऊ शकते, आम्ही आपल्याला एवढेच आश्वासन देऊ शकतो की आप एक बाल पण कोणी बाका करू शकत नाही, याचीसाठी आम्ही आपल्या पाठीमागे उभे आहोत. परंतु आपल्याला गरज आहे की आपल्याला जर इथून आपण बाहेर पडताना, कॉलेजतून घरातून बाहेर पडताना काही पानची टपरी दिसली जिथे सिगरेट, तंबाखू इत्यादी चालू आहे, आपल्याला हे कायदा लक्षात यायला पाहिजे की शंभर यार्ड कोणताही कॉलेजचे परिसरात तंबाखूचे सेवन, तंबाखूचे विक्री गैरकायदेशीर आहे. आपल्याला ती गोष्टी जर पोलीस कारवाई केले गेले, परत ते सुरू झाला, नक्कीच आपल्याला मनात शंका असतील की पोलीस काय करत आहे. मी आपल्याला तीच आश्वासन देऊ इच्छितो की कारवाई केल्यानंतर सस्टेन करण्याची जबाबदारी समाजाची असते आणि आपण समाजाचे प्रमुख अंग आहे. आपल्याला उत्साह आहे, आपण यंग जनरेशन आहे, आपण एक जबाबदार नागरिक आहे. अशा प्रकारचे गैरकृत्यावर जर आपण आवाज उठवले, आपण प्रयत्न केले, नक्कीच आपले परिसर स्वच्छ होईल. पोलीस एक दिवस कारवाई केला गेला, परत जर सुरू झाला परत फोन करा पोलिसांना, मला विश्वास आहे पोलीस येतील तुम्हाला. जरी फोन केल्यानंतर नाही आला, वरिष्ठ अधिकारीला हे करा, तुम्हाला ती एक लढा सुरू करावा लागेल. आणि जर हे प्रत्येक एरियात, प्रत्येक परिसरात आपल्या ज्या ज्या गोष्टीवर आपले प्रश्न येत असतील, आपण जर कमिटमेंट घेतला, मला विश्वास आहे की समाज आणि शहर सुधारण्यामध्ये सुधारण्यामध्ये मोठी यश मिळा मिळेल. तंबाखूचे विषय सांगितले, जर जाताना कुठे आपल्याला काही पान टप, काही चहाचे टपरी दिसला, काही दुकान दिसला जिथे काही मुले बसून काही महिलांसोबत अश्लील वक्तव्य करत असतील किंवा वाईट नजरेने बघत असतील, कृपया करून आपण आवाज उठवा, ते इग्नोर करू नका. कारण आज आपण इग्नोर केला, उद्या ते आणखी गंभीर घटना घडू शकतो. मी आपल्याला तेच वारंवार म्हणते की आपण नवयुवक मंडळी आहे, आपण समाजाचे एक जागरूक नागरिक आहे. अशी लहान शहान गोष्टीवर आपण प्रयत्न जर केला तर आपले एरिया, आपले परिसर स्वच्छ होतील. पोलीस आणि प्रशासन आपले बरोबर, आपले मागे, आपले सोबत भक्कमपणे उभे राहणार आहे, ही आम्ही आपल्याला गवाही देऊ इच्छितो, आपल्याला विश्वास देऊ इच्छितो.
मी आता काही दिवसात पुण्या शहरमध्ये काही एक जे अत्यंत दुर्दैवी ऍक्सिडेंटची घटना घडली त्याबद्दल पोलिसांचे कृत्याबद्दल, पोलिसांची ऍक्शनबद्दल भरपूर प्रमाणे टीका किंवा एक एक निगेटिव्ह नॅरेटिव्ह तयार करण्याची प्रयत्न करण्यात आली. त्यामध्ये भरे-, भरपूर प्रमाणे यश पण लोकांना मिळाले असते. पण आपण एकच पण आपण आपल्याला विचार करावा लागेल की ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी सुरुवातीच्या काळात काही स्थानिक पातळीवर काही आपत्तीजनक कृत्य, काही अनएक्सेप्टेबल ॲक्शन झाली असतील, परंतु त्याच्यानंतर काही गोष्टी की काही हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्सनी काही ब्लड सॅम्पल बदलला, काही करप्शनचे प्रमाण आपल्याला दिसला, आपल्या मनात नक्कीच शंका असतील की हे सिस्टम किती करप्ट आहे. परंतु आपल्याला एक गोष्टी लक्षात ठेवावा लागेल की तीच सिस्टम आहे जे जे करप्शन होत होता त्यांना बाहेर काढला आणि आज त्याच सिस्टमनी कारवाई करून जे डेलिंक्वेंट मुलं आहेत त्यांचे आई, त्यांचे वडील, त्यांचे ग्रँडफादर, ते डॉक्टर ज्यांनी गैरकृत केली, जे दलालमध्ये होते, सगळे आज आतमध्ये आहे. ते पोलिसांची आणि ते त्याच सिस्टम आहे ज्यांनी हे करप्ट प्रॅक्टिस जे काही प्रयत्न होता ते, ते एनरूट केले, ते पूर्णपणे काढून लोकांसमोर आणले आणि ते आज जेलमध्ये आहे. म्हणून लोकांना ज्यांना काही वाटत असतील की हे सिस्टम करप्ट आहे, आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की आज प्रत्येक विभाग, प्रत्येक स्टेक होल्डर, प्रत्येक समाजाचे प्रत्येक घटकमध्ये काही ब्लॅक शीप्स असते, परंतु पूर्ण स्टेक होल्डर, पूर्ण समाज गैरकृत्य करतात आणि भ्रष्ट आहे अशा नसतात. काही ब्लॅक शीप्स आहेत, त्यांना त्याच सिस्टम त्यांना आयडेंटिफाय करतात आणि त्यांच्यावर कारवाई करतात. म्हणून ऑप्टिमिझम असणे अत्यंत गरजेचे आहे, अत्यंत आवश्यक आहे. आणि आम्ही आपल्याला पोलीस दलाचे प्रमुख म्हणून स्पष्टपणे सांगू इच्छितो की जर पोलीस दलात कोणी गैरकृत्य करत असेल, आमचे पोलीस दल शंभर टक्के स्वच्छ आहे, ते मी अशा कोणताही गवाही इथे देऊ इच्छितो इच्छित नाही. परंतु आमचे शंभर टक्के लोक भ्रष्ट आहे ही पण आम्ही मानण्यास तयार नाही आहे. एक टक्के अर्धा टक्के लोक गैरकृत्य करत असतात, ब्लॅक शीप्स असतात, आम्ही लोक त्यांना आयडेंटिफाय करून त्यांच्या विरुद्ध कारवाई करत असतो. आमचे निन्यानवे टक्के जे प्रत्येक समाजाचे प्रत्येक घटकमध्ये जे एक पर्सेंट ब्लॅक शीप्स आहे ते आमचे खात्यामध्ये पण असतील, यामध्ये काही दोन मत नाही आहे. परंतु तीच पोलीस घटक आहे जी चोवीस तास उभे राहून समाजाला सुरक्षा देण्याचे प्रयत्न करत असतात. आपल्याला एक पण हे पण लक्षात ठेवावं लागेल की पोलीस दलाला काही जादूची छडी नाही आहे की इथे काही झाला आणि पोलीस एक प्रकट होऊन जाईल तिथे एक सेकंदात एक मिनिटात, तसे नसते.
आम्हाला आला आमच्यावर, आम्ही आमची जबाबदारी हे ढकलत नाही. आम्ही आमच्यावर जे लोकांची लोकांची जी अपेक्षा आहे ते पूर्ण करण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करू, परंतु आमची लिमिटेशन, आमचे दलाची लिमिटेशन पण आपल्याला जाणीव व्हायला पाहिजे की काही वेळ लागू शकते, काही काही ब्लॅकशिप्स पण असू शकते, परंतु विश्वास आणि प्रेम पोलीस दलावर आणि प्रशासनावर लोक ठेवतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. आमचे प्रतिमा स्वच्छ राहील, आमचे दलाचे प्रतिमा कोणी मलिन होऊ देणार नाही, यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील राहणार आहे. काही आता काही एक ड्रग्सची परवा तर एक इन्सिडेंट झाली एका ठिकाणी, एक पबमध्ये एक बाहेरून मुंबईवरून आणि काही मित्र त्यांचे येऊन काही ड्रग्स सेवन करत होते, काही ते स्टिंग ऑपरेशन झाला, ते समोर आला. आम्ही welcome करतो अशा प्रकारचे इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझमला, आम्ही welcome करतो. आम्ही ते आमचे विरुद्ध काम करत आहे अशी आमची धारणा नाही आहे. ती आम्ही अशा प्रकारचे सर्व जबाबदारीचे होणारे इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम आणि नागरिकांकडून अशा प्रकारचे सर्व कृत्य आमचे समोर दाखवून दिले, आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आम्ही सगळे एक आहे, आम्ही आणि आपण, आम्ही आणि प्रेस, आम्ही आणि सगळे समाजचे घटक आम्ही सोबत आहे. आमचे उद्देश एकच आहे, समाजला स्वच्छ करण्याची. अशा प्रकारची गोष्टी समोर आली, आम्ही पूर्णपणे त्यावर कारवाई केलेली आहे. परंतु एक अशी घटनामुळे अशा प्रकारचे चित्र निर्माण करणे की पूर्ण पुणे शहर हे उडता पुणा झाला आणि पूर्ण ड्रग लिप्त शहर आहे, हे अशा प्रकारचे नॅरेटिव्ह तयार करणे पण शहरासाठी किती उचित आहे. काही लोक काही वेगवेगळे कारणाने, काही दुखावलेले लोक काहीतरी अशा प्रकारची टिप्पणी करत असतील, परंतु घाटे साहेब, मी आपल्या मार्फताने पुणे शहराला असं आश्वासन देऊ इच्छितो की हे drug free Pune, drug free समाज आमच्यासाठी प्राधान्याचे विषय आहे. कोणी जे काही आमच्याकडून शक्य असतील ते आम्ही नक्की करू, समाजाचे सर्व घटकला सोबत घेऊन त्याचे करू. परंतु अशा प्रकारचे पुणे जे ऑक्सफर्ड ऑफ the east आणि विद्याचे माहेरघर, ज्याचे जे ज्याचे जे पुण्याची एक ओळख आहे, यावर काही लोक काही व्यक्तिगत स्वार्थाने किंवा काही अशा प्रकारचे काही काही इन्सिडेंट झाल्यामुळे जर कोणी अशा प्रकारचे नॅरेटिव्ह तयार करण्याचे प्रयत्न करत असतील, मी आम्ही आपल्याशी आग्रह करतो, विनंती करतो, अशा प्रकारचे नॅरेटिव्ह तयार होऊ देऊ नका. प्रशासन जबाबदार आहे, पोलीस विभाग यासाठी प्राधान्याने प्रयत्न करत आहे, पूर्ण मनापासून प्रयत्न करत आहे आणि अशा कोणताही ऑर्गनाइज रॅकेट किंवा अशा प्रकारची इलिगॅलिटी किंवा अशा प्रकारचे भ्रष्ट कारोबार चालत असतील, पूर्णपणे आम्ही आणि आमचे दल अशा लोकांना सोडणार नाही. आमचे दलाचे असतील किंवा इतर घटकचे असतील, कोणालाही आम्ही सोडणार नाही.
आमचे पोलीस स्टेशनला जाताना आपण कॉन्फिडन्सनी जावी, आपण विश्वास पोलीस स्टेशनवर ठेवावी. आपण चौकीला जाताना की पोलीसला जात आहे ते आम्हाला समाधान मिळेल. जर नाही मिळाला तर वरिष्ठ एसीपी आहे, डीसीपी आहे, आजकाल सोशल मीडियाचे हे आहे, आम्ही आमचे पर्सनल हँडल आहे, सोशल सीपी पुण्याची पर्सनल हँडल आहे, डायल वन वन टू एक वन स्टॉप पॉइंट आहे. मी आपल्या सर्वांना आग्रह करतो, वन वन टू वर आपण फोन केला, पोलीस पाच ते सात मिनिटात त्या स्पॉटवर पोहोचतात आणि त्याचे निराकरण करण्याचे प्रयत्न करतात. आमच्याकडे सिस्टम्स आहे, आपल्याला जबाबदारीने वागावा लागेल, पोलीस आणि प्रशासनावर विश्वास ठेवावा लागेल, एवढेच आपल्याला अपेक्षा आहे, आपल्याकडून अपेक्षा आहे. इथे मोठ्या संख्येने गर्ल स्टुडंट्स आहे, बॉयज आहे. फक्त एक दुसऱ्या टॉपिकवर आम्हाला एवढेच सांगायचे सांगायचे वाटते की आपण आपली स्वतःची आपली सुरक्षा आमच्यासाठी प्राधान्याचे विषय आहे, परंतु आपली वैयक्तिक सुरक्षासाठी पण काळजी करणे गरजेचे आहे. विशेष करून सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हँडल्सवर, व्हॉट्सॲपवर इत्यादी जे डिजिटल प्लॅटफॉर्म्स आहे यावर इंटरॅक्ट करताना यावर आपले प्रेझेन्स असणे आवश्यक आहे. परंतु महिला स्टुडंट्स कडून आमच्याकडून एकच विनंती आहे की अशा प्रकारचे सोशल मीडियावर असताना अशा कोणताही कृत्य करू नका जेणेकरून तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबाला काही नंतर एम्बॅरेसमेंट होईल, लाज वाटेल किंवा तुम्ही काही विक्टिमाइज होऊ शकते, तुम्ही काही ब्लॅकमेल होऊ शकते. अशा प्रकारचे कोणताही ॲक्टिव्हिटी करू नका. एक सर्व लोकांना, सर्व इंडिव्हिज्युअलला, आपल्याला सर्वांना एक आपले लक्ष्मण रेखा असणे गरजेचे आहे. सर्वांचे लक्ष्मण रेखा वेगवेगळे असू शकते, सर्वांचे वेगळे कल्चर आहे, वेगळे अपब्रिंगिंग अपब्रिंगिंग्स आहे, वेगळे कल फॅमिली कल्चर्स आहे. आपण किती सोशल मीडियावर इंटरॅक्ट करणार याची काही फिक्स्ड लाईन असू शकत नाही. परंतु सर्वांनी स्वतःहून आत्मपरीक्षण करून अशा कोणताही कृत्य जेणेकरून आपले कृत्याबद्दल आपल्याला किंवा आपल्या कुटुंबाला नंतर लाज वाटेल अशा प्रकारचे कृत्य करू नका, एवढेच आपल्याकडून आग्रह आहे. विमेन सेफ्टी आणि विमेन सिक्युरिटी अत्यंत प्राधान्याचे विषय आहे. आपल्याला कुठे रस्त्यावर जाताना फिरताना कुठे टपरीवर काही लोक दिसले, काही अशा दिसले जे आपल्याला आपत्तीजनक नजरेत बघत असतील किंवा टिप्पणी करत असतील, नक्कीच त्यावर आवाज उठवायचे. आता हे मी नक्कीच एक सांगू की तिथे आपण एकटाच आणि तिथे दहा लोक तिथे जाऊन स्वतः भांडण करणे हे टॅक्टफुली योग्य नाही आहे. आपण बाजू वा, फोन करा, योग्य पोलीस येऊ द्या, नंतर त्यांना सोडणार नाही. मनात एक एक प्रण करा आणि पोलिसांसोबत मिळून आपले समाजाचे, आपले कॉलेजचे, आपले जे फ्रेंड्स आहे सगळ्यांनी आवाज उठवून अशा प्रकारचे इलिगॅलिटी, अशा प्रकारचे न्यूसेन्स जे आपले नेबरहुडमध्ये आहे ते आपण नक्कीच पूर्णपणे नष्ट करा. ड्रग्सचे विषयी परत आम्ही एकदा रिपीट करतो, आज इंटरनॅशनल ड्रग्ज डे आहे, अत्यंत महत्वाचे प्लेज आहे. से नो टू ड्रग्स. कोणत्याही परिस्थितीत आम्ही ड्रग घेणार नाही, कोणत्याही परिस्थितीत आमचे कुटुंबाला कोणालाही ड्रग घेऊ देणार नाही, कोणत्याही परिस्थितीत आम्ही आमचे मित्रांना ड्रग चे सेवन करू देणार नाही. आणि त्याचबरोबर जर कुठे दिसतील की ड्रगचे सेवन होत आहे, आपले कॅन्टीन असतील, आपले बाहेर काही ओपन ग्राउंड असतील, आपले सोसायटीचा काही क्लब हाऊस असतील, काही रेस्टॉरंट, जे काही आपले नजरात आला नजरेत आला, काही शंका आली, कृपया करून आपण आम्हाला सांगावी, आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि कारवाई करू. घाटे साहेब, मी आपल्याला आपल्या वतीने पूर्ण शहराला ठामपणे आश्वासन देऊ इच्छितो की हे ड्रग्सचे विषय कंप्लीट झिरो टॉलरन्स आमची प्रथम दिवशीपासून आहे आणि लास्ट डे पर्यंत राहील, त्यामध्ये कोणताही दिरंगाई होणार नाही. पब्स विषयी नक्की चर्चा करणे गरजेचे आहे. म्हणजे पूर्णपणे हे बाहेर काढायचे की नियंत्रण करायचे याबद्दल नक्कीच आपल्यासोबत बसून चर्चा करू, परंतु पब्सचे जे लेट रनिंग उशिरापर्यंत चालणारे जे असतील ती आमच्यासाठी प्राधान्याचे विषय आहे आणि आम्ही ते नक्की त्याबद्दल प्रयत्नशील आहोत, ते आम्ही राहू देणार नाही. शहर पुणे शहर अत्यंत स्वच्छ शहर आहे, अत्यंत डिसिप्लिन्ड शहर आहे, अत्यंत चांगले लोक एज्युकेशनसाठी देशाचे वेगवेगळे भागातून इथे येत असते आणि पोलीस दलला याची पूर्ण कल्पना आहे, याची पूर्ण जाणीव आहे. कोणीही पुणे शहर हे वाईट झाली किंवा हे ड्रगचे हे झाला अशा मनात शंका ठेवू नका. पोलीस विभाग भक्कमपणे अशा प्रकारचे गैरकृत्य करणारे लोकांचे विरोध कारवाई करत आहे आणि भक्कमपणे कडे करतील. पुढचे काळात ती प्रति कारवाईमध्ये आणखी आपल्याला वेग दिसेल. लोकांची अपेक्षाची, लोकांची सहकार्याची गरज आहे, आपले प्रेमची गरज आहे, विश्वासची गरज आहे आणि आपले सहकार्याची गरज आहे. एकदा धन्यवाद निवेदिता मॅडम आणि निलेश गिरमे साहेब जे आपण या ह्या अशा कार्यक्रम आपण आयोजित केले. श्रीमती ज्योत्स्ना एकबोटे मॅडम जे आपले कॉलेजचे आणि प्रिन्सिपल साहेब जे या परिसराचे प्राध्यापक आणि ट्रस्टीज आहे, आपल्या सर्वांना हार्दिक धन्यवाद. आमचे इंटरॅक्शन अशाच प्रकारे चालू राहतील. मनात जे काही शंका असतील आपण आमचे सोशल मीडिया हँडलवर क्वेश्चन करा, आपल्याला आम्ही उत्तर देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या सरांनी. Sir, we feel.